नमस्कार, मी Dr.Sonal Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इसब eczema म्हणजेच ज्याला सायंटिफिक लँग्वेजमध्ये dermatitis असं म्हणतात त्याच्याबद्दल बोलणार आहोत. हा एक खूप कॉमन असा त्वचेचा आजार आहे, क्रॉनिक डिसीज आहे आणि त्यामध्ये त्वचेला खाज येते, प्रचंड प्रमाणात खाज येते, ती जागा लाल होते, तिथं पुरळ येतात. खाज आल्यामुळं तिथं ती त्वचा जी आहे ती जाडसर होते, त्याला भेगा पडतात, रक्त येतं आणि कधीकधी त्याच्यात बॅक्टेरियल इन्फेक्शन होऊन पूसुद्धा होऊ शकतो, इन्फेक्शन होऊ शकतं. तर अशा प्रकारचा हा ह्याची लक्षणं आहेत. हा आजार थंडीच्या दिवसांमध्ये म्हणजे जेव्हा वातावरण कोरडं असतं तेव्हा जास्त होतो आणि इतर सीझनमध्ये हा तसा कमी प्रमाणात असतो.
त्या मानाने फ्लेम.
तर ह्याची कारणं काय आहेत यामागची? हा जो आजार आहे हा खूप स्लोली डेव्हलप होत असतो आणि हा क्रॉनिक आहे, म्हणजे लाईफ टाईम आपल्यासोबत असतो. तर त्याची कारणं अशी आहेत की महत्त्वाचं कारण आहे त्यामागचं की फॅमिली हिस्ट्री. आपल्या फॅमिलीमध्ये कुणाला ना कुणाला तरी अशा प्रकारची ॲलर्जी किंवा अशा प्रकारचे स्किनचे आजार असू शकतात, किंवा सेम आजार जरी नसेल तरी ॲलर्जी कुठल्याही प्रकारची, म्हणजे ॲस्थमॅटिक पेशंट तुमच्या फॅमिलीमध्ये असू शकतो, ॲलर्जिक रायनायटिसचा पेशंट तुमच्या फॅमिली हिस्ट्रीमध्ये, ब्लड रिलेशनमध्ये कुणी ना कुणी असू शकतो आणि ते ब्लडमार्फत आपल्या शरीरात आलेलं असतं. तो जो बेस आहे त्याचा हे ॲलर्जी आहे आणि म्हणून तो आपल्याला डेव्हलप होत असतो. तर ॲलर्जी ही कुठल्याही गोष्टींची असू शकते, वातावरणाची असू शकते, बऱ्याचदा डिटर्जंट, सोप किंवा शॅम्पू अशा पण वस्तूंची असू शकते. ज्या केमिकल्सनी आपली स्किन ड्राय होते त्या केमिकल्स वापरल्याने हा त्रास जास्त वाढू शकतो. त्याचप्रमाणे घरामध्ये मांजर, कुत्रा किंवा अशा प्राणी असतील तर त्यांचीसुद्धा ॲलर्जी डेव्हलप होऊन अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. तर ॲलर्जी हा ह्याचा बेस आहे, ती कुठल्याही पदार्थाची कशाची असू शकते. तर फॅमिली हिस्ट्री ह्याला खूप महत्त्वाची कारणीभूत अशी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट स्ट्रेस इंड्यूस असू शकतो, फिजिकल, मेंटल कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस असू शकतो ज्याने ही गोष्ट वाढते. खाज हाच त्रासदायक लक्षण ह्या आजाराचं आहे. तर याचे उपाय काय आहेत ते आपण सविस्तरपणे बोलूयात. उपायांमध्ये जर आपण लक्षात घेतलं तर आपण जर खाज कमी केली तर हा आजार बऱ्यापैकी आटोक्यात येतो, कारण की जेव्हा आपण खूप त्याला स्क्रॅच करतो त्या प्रोसेसमध्येच ती स्किन जाड होते आणि त्यातनं रक्त येणं किंवा त्याची खपली पडणं, त्याच्यातनं कोंडा पडणं अशा प्रकारचे त्रास होत असतात. तर ज्या ज्या गोष्टींनी ती स्किन ड्राय होती त्या त्या गोष्टी आपल्याला पहिल्यांदा अवॉइड करायला लागतात, जसं की साबण, शॅम्पू अतिप्रमाणात वापरणे किंवा ते बंद करायला लागतात. तसंच की डिटर्जंट, भांड्यांचे घासण्याचे साबण, फ्लोअर क्लीनर म्हणजे आपण जे फिनाईल वापरतो अशा प्रकारचे केमिकल आपल्याला बंद करायला लागतात. त्वचा आपली जास्तीत जास्त मॉइश्चराईज राहील याकडे लक्ष द्यायला लागतं. चांगल्या प्रकारची मॉइश्चरायझर वापरता येतात आणि त्यांनी मऊ पडली स्किन की त्याची खाज कमी होते. तसेच आपण त्याला बर्फानी शेक देऊ शकतो. बर्फानी शेक दिल्याने तात्पुरती त्याची जी बर्निंग प्रोसेस आहे, आतमध्ये जी हीट तयार झालेली असते खाजून, ती कमी होते, खाज कमी होते. शेकून झाल्यानंतर आपण कोरडं करून तिथं मॉइश्चरायझर लावायचं आहे. बऱ्याच होम रेमेडीजसुद्धा आपण याच्यासाठी वापरू शकतो. खोबरेल तेलामध्ये कडुनिंबाची पानं उकळून ते सुद्धा ॲप्लिकेशन जर आपण ह्याला लावलं तर हा आजार बऱ्यापैकी आटोक्यात राहतो. पण ह्याला जर आपण मुळापासून आपल्याला बरं करायचं असेल, त्याची ॲलर्जी घालवायची असेल, आपल्या ब्लडमधनं तो आजार जर आपल्याला त्यात मुळापासनं बरा करायचा असेल त्याला आपण होमिओपॅथी उपचार आपल्याला घ्यावे लागतात. तर पेट्रोलियम नावाचं एक होमिओपॅथी औषध आपण ह्याच्यासाठी वापरतो, जेणेकरून त्याची तात्पुरती खाज कमी होते. मलमासारखं आपण त्याला लावू शकतो किंवा आपण पोटातनंही त्या गोळ्या घेऊ शकतो. तर 6-6 गोळ्या 3 वेळा आपण असं जर महिनाभर घेतलं तर त्यातला भेगा आणि ड्रायनेस कमी होऊन खाज कमी होते. परंतु ह्याला मुळापासून घालवण्यासाठी जी कॉन्स्टिट्युशनल मेडिसिन असतात ती प्रत्येक पेशंटची हिस्ट्री घेऊन त्याच्यासाठी लागणारे औषध हे वेगवेगळे असू शकतं. ते आपल्याला मोबाईलवर किंवा असं मला यूट्यूबवरती नाही सांगता येणार. बऱ्याचदा मला यूट्यूबवरती असे कमेंट्स येतात की जर औषधच नाही सांगितलं तर मग का व्हिडिओ बनवला. पण ह्याच्या मागचं कारण तुम्ही समजून घ्या, मी माहिती देण्यासाठी व्हिडिओ बनवते आहे. आणि होमिओपॅथी मेडिसिन आपण स्पेसिफिकली पूर्ण हिस्ट्री घेऊन पेशंट परत्वे ते औषध वेगवेगळं असू शकतं, त्यामुळे कॉमनली कुठल्याही आजारासाठी होमिओपॅथी औषध आपण असं सांगू शकत नाही. जनरली लहान वयोगटांमध्ये हा आजार जास्त प्रमाणात आढळतो. त्यामध्ये मुलांना आपण कमीत कमी केमिकल असणारी सोप, शॅम्पू वापरायचे आहेत, शक्यतो टाळायचं आहे वापरणं. मॉइश्चराईज राहील स्किन याकडे लक्ष द्यायचं आहे. ज्यांना स्ट्रेस इंड्युस्ड dermatitis आहे त्यांनी आपला ताणतणाव कमी कसा राहील याकडे लक्ष द्यायचं आहे. पुरेशी झोप, 7 ते 8 तास झोप खूप महत्त्वाची आहे. स्ट्रेस कमी करण्यासाठी आपण मेडिटेशन, योगा यासारख्या गोष्टींची मदत घेऊ शकतो. जितका आपला स्ट्रेस कमी होईल तितकंच आजार पण आटोक्यात राहण्याला मदत होईल. हा आजार एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत अजिबात पसरत नाही. हा नॉन कंटॅजियस डिसीज आहे, म्हणजे कुठल्याही त्वचेचा कॉन्टॅक्ट आला किंवा टच झाला तर याने एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीपर्यंत हा आजार जात नाही. तर हा आजार आटोक्यात राहील तेवढं चांगलं असतं. जर ह्याकडे आपण वेळेच लक्ष दिलं तर चांगलेच रिझल्ट आपल्याला ह्या आजाराचे मिळतात आणि जर आपण याकडे वेळीच लक्ष दिलं नाही तर खूप त्रासदायक हा विषय ठरू शकतो. जर एखाद्या वेळेला तुमच्या स्किनच्या ज्या पॅचमधनं पू पाणी येत असेल, ती जागा लाल झाली असेल, ठणकत असेल तर त्याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं आहे असं समजावं आणि त्यावेळेला आपल्याला अँटीबायोटिक घेणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे तुमच्या जवळच्या डॉक्टरांना दाखवून व्यवस्थित योग्य ते अँटीबायोटिक घेऊन ती कंडिशन आधी कमी करावी, इन्फेक्शन कमी करावं आणि मग मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपचार करू शकता. मॉइश्चराईज ठेवू शकता, त्याच्यावरती तुम्ही योगा, मेडिटेशन यासारख्या गोष्टींचा मदत घेऊ शकता आणि तरीही ती प्रॉब्लेम जर तुमचा आटोक्यात राहत नसेल तर यावरती होमिओपॅथी उपचारही तुम्ही नक्की घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल अशी मी आशा करते आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. धन्यवाद.